पण परवा दिवशी रात्री आपलं मी येऊन गेलो आणि काल दिवसभर पदयात्रा होती. मी सुद्धा 45 किलोमीटर चाललोय, त्यातलं 25 किलोमीटर अनवाणी पायाने चाललोय, म्हणजे चप्पल न घालता. त्यामुळं मला चालताही येत नाही. आज शेट्टी साहेबांचं माझं सकाळी बोलणं झालं, त्याप्रमाणे ते 4 वाजता यायचं ठरलं. मी तसं बाबांना फोन केलता, आर्यनला केला, तन्वीरला केला, पण 4 वाजता परत मुंबईचा 10:30 वाजता मुंबईला बैठक बोलवल्या, त्याचं निमंत्रण आलं आणि त्यामुळे त्याची कागदपत्र जमा करणं, तयार करणं यासाठी बराच वेळ गेला. त्यामुळे आज मला शक्य नाही असं ते म्हणले की मी परवा दिवशी येतो. पण मी साहेब म्हणलं फार गरज आहे, तुम्ही आलाच पाहिजे अशी साहेबांना विनंती केली. आणि मग साहेब म्हटले की मी रेल्वे स्टेशन रेल्वेला ज्यावेळी बसतोय, जायला येतोय सांगलीत, त्यावेळी मी इकडे येतो आणि जातो. तसं आमचं बोलणंही झालं. मला फोन आला, मी बाबांना पण फोन केला की साहेब या लागलेत आणि 5 ते 7 मिनिटात पोचतायत. पण रेल्वे थोडीशी लेट होईल असं वाटत होतं. साहेबांचा PA मिरजेत रेल्वेला बसला आणि मला त्यांना सांगितलं होतं की मी बसलेलो आहे, रेल्वे ज्यावेळी हलेल त्यावेळी मी फोन करतो, लगेच साहेबांना सोड. एक 10 मिनिटात मिरजेतनं सांगलीत रेल्वे येते. पण आम्ही पोचायच्या अगोदरच आज कसं काय म्हणजे आपलं दुर्दैव म्हणा, रेल्वे वेळेच्या थोडं 5-7 मिनिटं अगोदरच आली आणि त्यामुळं तो रेल्वेत बसला आणि आता साहेब स्टेशन चौकात गेले. नेमिनाथ नगरला साहेब आलते, म्हणजे तुम्ही सांगलीतले ज्यांना जे माहीत आहे त्यांना माहीत असेल, नेमिनाथ नगरमधलं साहेबांचा मला फोन आला, साहेब तू कुठं आहेस महेश? तर मी म्हटलं साहेब मी ऑन the way आहे. त्यांची काही कागदपत्र माझ्याकडे त्यांनी व्हॉट्सअपला पाठवली होती, त्याची जेवढा प्रिंट काढून त्यांना इथं पोच करायची होती. पण ते म्हणले ते आता राहू दे तू प्रिंट काढायचं आणि मी स्टेशन चौकात पोचतोय, तू मागणं आलास तरी चालेल, मी जातो. पण तोपर्यंतच PNचा फोन आला की रेल्वे इथनं निघालेली आहे आणि तुम्ही स्टेशन चौकात गेला तर रेल्वे चुकल. त्यामुळं साहेबांना यायला जमलं नाही. पण उद्या माधुरी हत्तीनीसाठी बैठक आहे, त्या बैठकीनंतर आता मी साहेबांच्या PAला तुमच्या मागण्यांचं सगळं स्कॅन करून पाठवलं, मागण्यांचं पत्र, तर ते मुख्यमंत्र्यांना देतील आणि मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या प्रश्नावर उद्या चर्चाही त्यांनी करण्याचं आपल्याला कबूल केलेलं आहे. आणि मी त्यांना अशी विनंती केल्या की मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तुमचं बोलणं झालं तर बाबांशी मुख्यमंत्र्यांचं बोलणं घडवून द्या, मग तोही ते प्रयत्न करतील. म्हणजे आमच्या परीनं जेवढं शक्य आहे ते 100% आम्ही करण्याचा, कारण तुम्ही सगळेजण शेतकऱ्यांची मुलं आहात, आणि सामान्य कुटुंबातल्या सामान्य शेतकऱ्याची मुलं आहे त्यांनी राज्यभरातला शेतकरी कुटुंबातनं तुम्ही आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला मदत करणं, तुमचे प्रश्न सोडवणं हे पहिलं आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यासाठी बाबांसारखी व्यक्ती त्यामध्ये अग्रेसिव्ह आहे किंवा ते बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा जीव आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. त्यामुळं हे आंदोलन लवकरात लवकर मिटावं, लवकरात लवकर संपावं यासाठी जे काही करता येईल ते आपण करूया. आणि मी परवाही म्हटल्याप्रमाणे की आता हत्तीनीचा विषय तुम्हाला माहितीच आहे. माधुरी हत्तीन राज्यभरातनं म्हणजे ज्याचा जन हत्ती कधी बघितला नाही, हत्तीन कधी बघितली नाही, नांदणीला कधी गेला नाही, तो महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हत्ती वनतारामधनं नांदणीला आलीच पाहिजे यासाठी आग्रही आहे, अट्टहास करतोय. आणि राज्य सरकारला म्हणजे देवेंद्र फडणवीसला, एकनाथ शिंदेना, अजितदादांना मात्र हा प्रश्न म्हणजे अजितदादाला एका सभेमध्ये एका शेतकऱ्याच्या पोरानंच प्रश्न विचारला की हत्तीन माघारी आणली पाहिजे, तर दादाचं उत्तर होतं की तुला लय हत्तीनीचं पडले, तुला लय हत्तीनीचं पडले. म्हणजे ही भाषा राज्यकर्त्याची आहे. म्हणजे मी परवा म्हटलो होतो की हे सगळे राज्यकर्ते मादरचोद आहेत, तर त्याचा पुनरुच्चार मी आज पुन्हा करतो की खरोखरच हे सगळे राज्यकर्ते मादरचोद आहेत, यासनी बुटानच हाणण्याच्या लायकीचे आहेत. आणि ती हाणण्याचं काम या पुढच्या काळात निवडणूक हे आहे बाबांनो, लक्षात ठेवा. म्हणजे हे आंदोलन आहेच, पण आंदोलनाबरोबर हे लक्षात ठेवावं लागतं. पण आपली सगळ्यांची मेमरी शॉर्ट असते. महिना, 2 महिने, 3 महिने गेले की आपण राज्यकर्त्यांनी आपल्याला कसा घोडा लावला होता हे विसरतो आणि परत आपला ह्यो जय त्यो जय म्हणत बसतो. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला या चौकात विना अन्न पाण्याचं बसायला लावलंय त्यांनाही असंच कपडे काढून बसायला लावेल अशी प्रतिज्ञा तुम्ही करायला पाहिजे. म्हणजे खोट्या थापा देऊन, खोट्या भुलथापा देऊन जर ते आपल्याला फसवत असतील तर त्यांना यापुढच्या काळात जोड्यानंच आणलं पाहिजे. ही भूमिका तरुण पोरांनो आपल्याला घेतली पाहिजे. आणि माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे की माधुरी हत्तीनीचं आंदोलन ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर व्हायरल झालं तसं अजून आपलं आंदोलन होत नाही. तुम्ही तेवढे ऍक्टिव्ह मला दिसत नाही. तर ती भूमिका तुम्ही तुमचे छोटे छोटे व्हिडिओ करा, छोटे छोटे इथंच बसून करा, पण तुमच्या काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, तुम्हाला कसं फसवलं, एक दीड दीड मिनिटाचे बाबा व्हिडिओ करा, पण ते जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत जाऊ द्या, इथली ऍक्टिव्हिटी जाऊ द्या, तुमचे प्रश्न जाऊ द्या. पण हे आपल्या आंदोलनाला समाजाचाही पाठिंबा मिळवायचा असेल तर आपल्याला या गोष्टी कराव्या लागतील. म्हणजे एखादी महिला आहे, तिचं लहान बाळ आहे, ती कशी इथं गडचिरोलीतनं आल्या, एखादा तरुण मुलगा आहे, त्याचे आई वडील आजारी आहेत आणि त्याला इथं बसायला लागले. म्हणजे हे आपल्याला वाटतं की हे यात काही नवल आहे, पण हा संवेदना जागवण्याचा किंवा अरे बघ याचे आई वडील आजारी आहेत आणि याला इथं उपोषणाला बसायला लागले, तिचा लहान मुलगा आहे, 6 महिन्याचा आहे, 1 वर्षाचा आहे, तरी ती बिचारी तिथं आंदोलनाला बसल्या. तर असे सगळे छोटे छोटे विषय घेऊन, कारण तुमच्याकडे नवीन अँड्रॉइड मोबाईल आहेत का नाही, बऱ्यापैकी सगळ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, त्यामुळे मोबाईलवर हे सगळं करता येतं आणि ते करावं. कारण हे तुम्ही केलं तर समाजाला तुमचं दुःख कळेल, समाजाला तुमचं दुःख कळालं तर समाज म्हणेल की अरे नाही नाही, या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना कामावर घेतलं पाहिजे, त्यांचा सगळा पगार दिला पाहिजे, त्यांना पगार वाढ केली पाहिजे. म्हणजे आपल्याबरोबर समाजातले अन्य घटक, मी आता तुम्हाला सांगतो, परवा माधुरी हत्तीनीचा मी एक व्हिडिओ केला की ती आणलीच पाहिजे, मी तो इंस्टाग्रामवर टाकला, तर मला कुठनं फोन आले असतील, 18 वर्षाच्या एका बुलढाण्याच्या मुलीचा आला, तिचं नाव सांगतो छाया देशमुख. ती म्हणली मी हत्ती बघितला नाही, मी हत्ती बघितला नाही, ती नांदणी मला माहित नाही, पण भाऊ उद्या तुमचा मोर्चा आहे तर त्या मोर्चात मी आहे असं समजा आणि माझ्या भावना तुम्ही तिथं मांडा. मला अमरावतीतनं एका मुलाचा फोन आला, आम्ही हत्ती बघितला नाही, नांदणी आम्हाला कुठेही माहित नाही, पण आम्ही तुमच्या बरोबर आहे. तसं तुमच्या आंदोलनाला बरोबर सुद्धा समाज उभा राहिला पाहिजे, केला पाहिजे. त्यासाठी तुम्हीच तुमचे प्रश्न, तुमचं दुःख, तुमच्या वेदना सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडा आणि हे आंदोलन आणखी जरा गती घेतली पाहिजे अशा पद्धतीनं व्यूहरचना करा. नुसतं बसणं तर हे काम आहे, या बसण्याबरोबर ते लोकांच्या पर्यंत कसं घालवायचं हाही प्रयत्न करूया. आणि निश्चितपणानं हे सरकार निडावलेलं आहे, हे सरकार फसवा आहे, हे सरकार गांडो आहे. त्यामुळं या गांडू सरकारला झुकवायचं असेल तर आपल्यालाही गांडू व्हावं लागेल, आपल्यालाही हातात बंदूक घ्यावी लागेल, आपल्यालाही हातात शस्त्र घ्यावं लागेल. रस्ता रोको तुम्ही केला त्याबद्दल तुमचं काल अभिनंदन. पण यापुढच्या काळात महाराज आणखी एखादं उग्र आंदोलन हे आपल्याला, पण त्यासाठी आपल्याला संख्या अजून वाढवावी लागेल. एखादा तुमच्या राज्यभरातले सगळी मुलं इथं बोलवावे लागतील. म्हणजे शेवटी लोकसंख्येमध्ये, लोकशाहीमध्ये डोक्याला महत्व असतं. डोकी जेवढी जास्त तेवढा प्रश्न लवकर संपतो, डोकी जेवढी कमी तेवढा प्रश्न सुटायला उशीर लागतो. त्यामुळे डोकीही आपण वाढव्या. एखादी तारीख महाराज म्हणजे आज आता उद्या शक्य नाही, परवाची ठरवा किंवा तेरवाची ठरवा, जेणेकरून सगळी तुमची स्ट्रेंथ इथं कशी येईल. आणि मग इथं वाटल्यास आपण बसू, उद्या मी येतो, आपण बसून एखादी स्ट्रॅटेजी ठरवू आणि पुन्हा एकदा एखादं मोठं आंदोलन ज्याचं राज्याचं लक्ष त्या आंदोलनाकडे लागेल अशा पद्धतीची व्यूहरचना करूया. तुमच्या प्रश्नात, तुमच्या दुःखात आम्ही 100% सहभागी आहे. पण पुन्हा एकदा तुम्हाला अभिवचन देतो की राजू शेट्टी साहेब उद्या हत्तीनीच्या प्रश्नाबरोबर तुमचाही प्रश्न मांडतील आणि तुमच्या या प्रश्नाची दाहकता, गंभीरता राज्य शासनाच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतील, एवढंच या निमित्तानं सांगतो. पण दिलगिरी व्यक्त करतो की राजू शेट्टी साहेब इथे येऊ शकले नाहीत, पण परवा दिवशी 100% या ठिकाणी येतील अशी ग्वाही तुम्हाला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.